सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में ना सही, तेरे सीने में ही सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलनी चाहिए. या देशामध्ये पुन्हा एकदा हिंदुस्थानच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी यांना बसवण्यासाठी सोलापूरचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता रक्ताचं पाणी करेल, प्रसंगी घाम गाळेल. या ठिकाणी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या सोलापूरचा खासदार करायला तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. त्यावेळेस ही निवडणूक घडते मित्रांनो. मित्रांनो, आग लागली आहे 22 तारखेपासून आग लागली बुडाला मित्रांनो. कारण ज्या प्रभू रामाचं मंदिर, प्रभू रामाचं मंदिर मोदीजीने बांधलं, मला अनेकांचे रिपोर्ट येत आहेत, अनेकांचे फोन येत आहेत मित्रांनो, बोले कि राम मंदिर बांधा, राम का मंदिर वो अयोध्या में उन्होंने बनाया, अल्लाह ताला उनको छोड़ेंगे नहीं हम, ऐसे बोल रहे हैं. मित्रांनो, माझा गंभीर आरोप आहे, निवडणूक आयोगाला सुद्धा माझी विनंती आहे, हात जोडून, मशिदीमधून फतवे निघतात त्याची चौकशी झाली पाहिजे. झाली पाहिजे का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माझी तक्रार आहे निवडणूक आयोगाकडे. मी उद्या तक्रार करणार आहे, भविष्यात तक्रार करणार आहे की या ठिकाणी जे फतवे निघतायत या फतव्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि निश्चित मला विश्वास आहे की हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय तुष्टीकरणाचं, हे जे काँग्रेसचं राजकारण चाललंय दाढ्या चुरगळायचं, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार. देणार का नाही? मित्रांनो, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हे फतव्यांना हरायचं बघतायत, हे त्या ठिकाणी अशा पद्धतीचे फतवे काढून परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा पराभव करण्याचा प्रयत्न हे करतायत. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, बाबासाहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी एक ऊसतोड कामगाराच्या मुलाला या सोलापूरचा उमेदवार होण्याचं भाग्य मला बाबासाहेबांच्या संविधानामुळे लाभलं. मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी काय म्हणते? भारतीय जनता पार्टी म्हणते या देशामध्ये लोकसंख्या कंट्रोल झाली पाहिजे, या देशामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे अर्थात समान नागरिक कायदा आला पाहिजे. समान नागरिक कायदा म्हणजे समान नागरिक कायदा म्हणजे त्या ठिकाणी या देशातील लोकसंख्या हिंदूंना जर 2 मुलं आहेत तर समोरच्यांनाही 2च मुलं झाले पाहिजे. याला समान नागरिक कायदा म्हणतात, याला समान नागरिक कायदा म्हणतात. मित्रांनो, काँग्रेसवाले काही पसरवतात, आरक्षण संविधान बदलणार. मी या ठिकाणी सांगतो, पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायची कुणाच्या बापामध्ये हिंमत नाही आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे. भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये समान नागरिक कायदा आणायचा आहे. मित्रांनो, हे खपवून घेतलं जाणार नाही. आमच्या हिंदूंनी, आमच्या बौद्धांनी रक्ताचं पाणी करून जी संपत्ती कमवली आहे, ज्यांना जास्त लेकरं आहेत त्यांना जर वाटणार असतील तर इथला असणारा हिंदू समाज शांत बसणार नाही. बसणार का मित्रांनो? हे होऊ देणार नाही. काँग्रेसने जाहीरनाम्यात सांगितलंय. मित्रांनो, काँग्रेसने अजून काय सांगितलंय? काँग्रेसने सुरू केलंय मित्रांनो, मागासवर्गीयाचं आरक्षण काढून त्या ठिकाणी एका अल्पसंख्याकांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केला आहे. ओबीसीचं आरक्षण काढून त्या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिमांना आरक्षण देण्याचा घाट काँग्रेसने सुरू केला आहे. याचाही आपल्याला प्रश्न विचारावा लागेल मित्रांनो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो फक्त राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी मध्ये नाहीये. ही निवडणूक धर्म आणि अधर्मामध्ये निवडणूक आहे. तुम्ही ठरवायचंय, तुम्ही ठरवायचंय, तुम्ही ठरवायचंय आपल्याला कुणाच्या बाजूने राहायचंय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे फतवे निघायला लागले, फतवे. आपल्या सगळ्यांनी या फतव्याला उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या Solapur मध्ये या ठिकाणी साखरपेठेमध्ये आपण कधी गेला असाल तर बघाल तिथल्या आपल्या हिंदूंची अवस्था काय. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या नावाखाली जो जुलमी कायदा या देशातील असणाऱ्या हिंदूवर जो लावलाय काँग्रेस सरकारने, त्याच्या विरोधात जर आवाज उठवायचा असेल तर या Solapur चा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, त्या साखरपेठेमध्ये असणाऱ्या 100-100 वर्ष आपली बांधव तिथं राहतात आणि त्या वक्फ बोर्डला वाटलं की नोटीस पाठवून देतात, ही जमीन आमची, असं कसं चालेल? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जर या ठिकाणी काँग्रेसचा खासदार झाला तर तो पहिला विरोध करेल समान नागरिक कायद्याला. क्या होगा बोले, अल्लाह ताला ऐसा करे नहीं चलेगा, बोलेंगे समान नागरिक कायदा नहीं चाहिए, म्हणतील का नाही?
मित्रांनो, समान नागरिक कायद्याच्या बाजूने मतदान करणारा खासदार पाहिजे का विरोधात मतदान करणारा पाहिजे, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, सोलापूरच्या या सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉपर्टी याच्यावरती वक्फ कायद्याच्या अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. हे थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सोलापूरचा खासदार हा भाजपचा असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, या ठिकाणी समोर असणारा फोटो जो आहे आपली हिंदू लिंगायत परिवारातली नेहा हिरेमठ या भगिनीचा फोटो आहे. काय गुन्हा होता हिचा? काय गुन्हा होता? एक कॉलेजला शिकणारी हसत्या खेळत्या घरामधली एक मुलगी आणि तिची ज्यावेळेस हत्या चाकूने भोसकून केली जाते, या ठिकाणचा काँग्रेसचा उमेदवार म्हणतो त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. हो, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, परंतु तुमच्यामध्ये दम आहे का तुमच्यामध्ये की तो आरोपी फैयाज शेख आहे, त्याचं नाव घ्यायची हिंमत आहे का यांच्यात? आहे का? आम्ही या ठिकाणून सांगतो, आमची हिंदू लिंगायत परिवारातील नेहा हिरेमठ हिची हत्या करणाऱ्या फैयाज शेखला हुबळीच्या भर चौकामध्ये फासावर लटकवला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल की ही निवडणूक त्या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल की पुन्हा एकदा आपल्याला सोलापूरमधील मल्लिकार्जुनाचं मंदिर सोलापूरच्या किल्ल्यामध्ये भव्य मंदिर करायचं आहे. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला विचार करावा लागेल, ही निवडणुका येतील जातील, परंतु निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांना मिळून येत्या काळात काम करायचं आहे आणि तुमच्यातलाच एक कार्यकर्ता इथं खासदारकीला उभा आहे. मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाहीये. ही निवडणूक मित्रांनो भगव्याचा सन्मान राखणाऱ्याची आहे. लागायला लागले. काल एक व्हिडिओ आला, मी तक्रार करणार आहे त्याच्यावरती. काल एक व्हिडिओ आला, आपल्या एरियाचे नाव टाकले होते, आपले कसबा पेठ, आपले अजून धुळे Solapur, 20 साल के बाद इसका नाम ये होगा औरंगजेब रोड, असे नाव टाकले. बोले 20 साल इनको रहने दो, जिनके बंगले हैं उनमें रहने दो, जैसे कश्मीर में इनको भगाया ऐसे यहाँ से इनको भगाएंगे. अशा पद्धतीच्या वल्गना केल्या जातात. मित्रांनो, आपल्याला विचार करावा लागेल, ही निवडणूक एकट्या राम सातपुतेची नाही आहे. ही निवडणूक मित्रांनो तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जे मीडियाला पाहतायत, जे फेसबुक लाईव्हला पाहतायत, त्या सगळ्यांना माझी तळतळीची विनंती आहे, आपल्या मायमाऊलींच्या रक्षणासाठी आपल्याला या ठिकाणी आपल्या दारातली तुळस आणि मंदिरावरचे कळस सुरक्षित ठेवण्यासाठी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी रक्षणासाठी आपण सगळ्यांना मिळून एका चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान हा बाबासाहेबांच्या संविधानामुळे झाला. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आता खासदार होतोय, हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे होतोय. माझी तुम्हाला विनंती आहे, 29 तारखेची सभा न भूतो ना भविष्यती तुम्ही सगळ्यांनी मिळून, मी आपल्याला मंचावरील सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, महाराज आपल्याला सुधीर भाऊ असतील, सावंत साहेब असतील, सगळ्यांना विनंती करतो, अक्षय असेल, आपण सगळ्यांनी मिळून 29 तारखेची जी सभा आहे या सभेला मोठ्या प्रमाणात यायचं आहे. 80,000 खुर्च्या टाकल्यात, 1 लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून जायचंय आणि निश्चित आपण सगळ्यांनी मिळून 100% मतदानावर भर द्यायचा. 100%, एकही मतदान त्या ठिकाणी राहू द्यायचं नाही. मतदान झालं नाही म्हणजे मतदान विरोधात हे समजून घ्या.